उद्या 14 ऑक्टोंबर, उद्याचा घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन सांगतोय 14 ऑक्टोंबरचा. तुम्हाला सकाळचं नेहमीप्रमाणे कोमट पाणी लिंबू घेऊन लिंबू पिळून प्यायचं आहे. जर ज्याला पित्ताचा त्रास होतो त्यांनी फक्त लिंबू टाळायचा आहे, कोमट पाणी प्यायचं आहे, 1 ग्लास 1.5 ग्लास. नंतर 5 ते 6 बदाम रात्री भिजत घालायचे आहेत. बदाम खाल्लेच पाहिजे असं काही नाही, 5-6 मनुकं पण खाऊ शकता तुम्ही. आणि नंतर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी हे प्यायचं आहे. जास्त वेट आहे त्यांनी. आणि ज्यांना वाटतं की मला चहाची पण सवय आहे, चहा प्यायचा पण कमी साखरेचा प्यायचा, कमी साखर घालून चहा प्यायचा. ठीक आहे, हे झालं आपलं सकाळचं. नंतर नाश्त्यामध्ये जे नॉनव्हेज खातात त्यांनी 2 किंवा 3 अंडी पैकी एक पूर्ण अंड, 2 व्हाईट, त्याच्याबरोबर सॅलड, एक वाटी वरण. जे अंडी खात नाहीत त्यांनी मूग, मटकी, चवळी, हरभरा, छोले हे जे मिक्स करून ह्याची तुम्ही मोडाला कडधान्य बनवू शकताय किंवा शिजवू शकताय. ह्यातल्या एखाद्या जर मेनूचा तुम्हाला त्रास असेल तर तो त्यात घालायचा नाही. हे आणि त्याच्याबरोबर सॅलड, लिंबू पिळून घ्यायचं आहे. हे कोणासाठी? शाकाहारी लोकांसाठी. हे झालं सकाळचं. परत दुपारच्या जेवणात भाकरी किंवा चपाती 1, 1.5, 2 खाऊ शकतो. सांगतोय बघा, 2 ह्याच्यामध्ये चपाती किंवा भाकरीमध्ये जास्तीत जास्त 200 कॅलरीज होतात. त्यामुळे गैरसमज करू नका एवढं खाल्ल्यावर वजन कसं कमी होईल, ते पण सांगतो पुढं. भाकरी किंवा चपाती त्याच्याबरोबर सॅलड पाहिजेच. प्रत्येक जेवणात फायबरसाठी सॅलड पाहिजे. परत तुम्ही जर हे खात असाल नॉनव्हेज, अंडी खात असाल तर 1 किंवा 2 अंडी व्हाईट, त्याच्याबरोबर कोणतीही कमी तेलाची भाजी, शक्य असेल तर म्हणतोय अर्धी वाटी दही किंवा मग 1 ग्लास ताक घ्यायचंच आहे. हे सध्या जेवणाबरोबर झालं. कोणतीही भाजी घेऊ शकताय, कॉमन कोणतीही, पण प्रोटीनसाठी नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अंडी, शाकाहारी खाण्यासाठी मूग, मटकी, चवळी यापैकी काहीतरी वरण किंवा उसळ. हे झालं दुपारचं जेवण. परत इव्हिनिंगला ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी. ज्याला चहाची जास्तच म्हणजे लागतो चहा त्यांनी कमी साखरेचा चहा, अर्धी मूठ ते आपलं गोल मऊ चणा असतात ते अर्धी मूठ ते तिथं खायचं आहेत. हे कधी झालं? इव्हिनिंगला. परत संध्याकाळच्या जेवणामध्ये चिकन खाणाऱ्यांनी, चिकन मासं खाणाऱ्यांनी 100-150 ग्राम चालतं, त्याच्यातून आपल्याला 25 ते 30 ग्राम प्रोटीन घ्यायचं आहे. एका प्रत्येक एक जेवणामध्ये आपल्याला 25 ते 30 ग्रामचं टार्गेट पकडायचं आहे. ते तिथं होईल. एक भाकरी चालते, थोडासा राईस पण चालतोय. चिकन, अंडी, मासं असतील तर राईस घ्या, म्हणजे प्रोटीन आणि फायबरचा बॅलन्स होईल. आणि त्याच्याबरोबर 100% सॅलड पाहिजे. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी भात थोडासा कमी करा किंवा नाही घेतला तरी चालेल. भाकरी घ्या रात्रीचं, हलका आहार पाहिजे, फायबरयुक्त पाहिजे आणि प्रोटीन पण पाहिजे. त्याच्यासाठी मग काय, मूग, मटकी, चवळी याच्यापासून वरण बनवा, सॅलड घ्या. हे रात्रीचं. आणि संध्याकाळी झोपताना दीड वाटी किंवा दीड फुलपात्र किंवा पाऊण ग्लास दूध हळद टाकून प्यायचं आहे कुणी शाकाहारीसाठी. हे दिवसभराचा घरगुती डायट प्लॅन झाला. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय खायचं काय नाही खायचं थोड्या वेळाने व्हिडिओ बनवतो, ते बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येतील कोणत्या जेवणाला रिप्लेस काय करू शकतोय. दिवसभरात 3-3.5 लिटर पाणी प्यायचं आहे आणि जास्तीत जास्त वेळेला हालचाली करायच्यात. एक चांगला 20 ते 30 मिनिटाचा वर्कआउट करा एक टायमाला, पण नंतरच्या वेळेला एक तास झाला किमान 1 मिनटं काही पण हालचाली, मी व्हिडिओ टाकलेला असतात त्या हालचाली करा. एवढं पाळलं तर चांगला रिझल्ट येईल. वजन आपलंच आहे, पोट आपलंच आहे आणि ते आपल्यालाच कमी करायचं आहे. फक्त सवयी बदलायच्या आहेत, लाईफस्टाईल बदलायची आहे. त्यामुळे शॉर्टकट शोधू नका, कोणतीही औषधं खात बसू नका. गरज असेल तर फक्त व्हे प्रोटीन घेऊ शकता सप्लिमेंटरी म्हणून, तेही ओरिजिनल GST बिलाचं असेल त्या शोरूममधून घ्या, कसंही घ्या. आणि अशा माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.